नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत विविध योजनांच्या माध्यमातून पशुपालकांना अनुदानावर दुधाळ गाई म्हशी वाटप, शेळी मेंढगट वाटप, कुक्कुटपालनासाठी निवारा शेड दिले जाते. यासाठी 2 जूनपर्यंत आपणास ऑनलाईन अर्ज यामध्ये करता येणार आहे. तर याची जी काही वेबसाईट आहे ah.mahabms.com या वेबसाईटवर येऊन आपण यामध्ये आपले जे काही अर्ज आहे हा अर्ज यामध्ये भरू शकतात किंवा आपल्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरमध्ये ah mahabms असे सर्च करून याचे जे काही ॲप आहे या ॲपच्या माध्यमातून सुद्धा आपण यामध्ये आपली नोंदणी यामध्ये करू शकता. तर यामध्ये मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी पाठीमागे सन 2021-22, 22-23, 23-24मध्ये यामध्ये ऑनलाईन अर्ज केलेले आहेत, तर अशा लाभार्थ्यांना यामध्ये परत अर्ज करण्याची ही गरज नाही. तर या योजनेसाठी आपणास कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे आणि या योजनेसाठी कोण पात्र आहे याची सगळी माहिती आपणास याच वेबसाईटला मिळून जाईल. त्यामुळे एवढी काही माहिती सांगण्याची आपणास आवश्यकता नाही. तर मित्रांनो, यामध्ये जिल्हानिहाय व योजनानिहाय अर्जदाराची संख्या आपण याच वेबसाईटला येऊन इथे पाहू शकतात की कोणत्या जिल्ह्यासाठी किती अर्ज या योजनेसाठी हे आलेले आहे. तर येथे आल्याच्यानंतर मित्रांनो, आपण हे जे काही डॅशबोर्ड नावाचे ऑप्शन आहे याच्यावर आपणास क्लिक करायचे आहे. इथे आल्याच्यानंतर आपण येथे आर्थिक वर्ष पाहू शकता 2025-26. त्यानंतर इथे जिल्हानिहाय व योजनानिहाय अर्जदाराची संख्या. तर हा जो काही बॉक्स आपणास येथे दिसत आहे तर राज्यस्तरीय योजना दुधाळ गाय म्हशी वाटप करणे आणि हा जो काही बॉक्स दिसत आहे याची जी काही निशाणी आहे ही ब्ल्यू कलरमध्ये असा बॉक्स जो आपणास दिसत आहे. तर राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे. त्यानंतर आपण हे जे काही बॉक्स आहे हे बॉक्स येथे पाहू शकतात अशा कलरचे. तर येथे आल्याच्यानंतर आपण येथे रत्नागिरी जर पाहिलं तर सगळ्यात कमी अर्ज रत्नागिरीमध्ये आलेले आहेत. तर हा जो काही बॉक्स दिसत आहे येथे क्लिक केल्याच्यानंतर आपण पाहू शकतात की येथे रत्नागिरीमध्ये राज्यस्तरीय योजना दुधाळ गाय म्हशी वाटप करणे यासाठी 15 अर्ज हे आलेले आहे. त्यानंतर येथे राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे 0, राज्यस्तरीय योजना 1000 मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे यासाठी फक्त एकच अर्ज आलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारचे जे काही माहिती आहे ही माहिती आपण यामध्ये पाहू शकतात की यामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी अर्जदारांनी यामध्ये कोणत्या घटकासाठी अर्ज केलेले आहे ती. तर यामध्ये आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त अर्जाची संख्या आपणास यामध्ये पाहायला मिळत आहे. तर राज्यस्तरीय योजना दुधाळ गाय म्हशी वाटप करणे तर 1549 अर्ज आतापर्यंत यामध्ये प्राप्त झालेले आहे. त्यानंतर राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे यामध्ये 1287 अर्ज इतके हे यामध्ये ऑनलाईन करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे आपण या जे काही जिल्हे आपणास यामध्ये दाखवले जात आहे तर यामध्ये ती माहिती आपण येथे आल्याच्यानंतर पाहू शकतात. तर येथे आल्याच्यानंतर येथे जिल्हानिहाय व योजनानिहाय अर्जदाराची संख्या आपण येथे पाहू शकतात की रत्नागिरीमध्ये राज्यस्तरीय योजना दुधाळ गाय म्हशी वाटप करणे 15 अर्ज आहे. त्यानंतर राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे 0. तर अशा प्रकारे ही जी काही माहिती आहे ही माहिती आपण यामध्ये पाहू शकतात. तर रत्नागिरीमध्ये एकूण आतापर्यंत 29 अर्ज हे यामध्ये ऑनलाईन आलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक जिल्ह्याची ही जी काही माहिती आहे ही येथे येऊन पाहू शकतात. तर एकूण जे काही अर्ज आहे यामध्ये जर मित्रांनो आपण पाहिलं तर येथे आतापर्यंत 31,914 अर्ज यामध्ये आतापर्यंत आलेले आहेत. तर हा जो काही आकडा आहे हा आकडा प्रत्येक दिवशी हा बदलत राहतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण जिल्हानिहाय व योजनानिहाय अर्जदाराची संख्या येथे डॅशबोर्डला येऊन यामध्ये पाहू शकतात.